वसमत पंचायत समितीला कामासाठी ये जा करणाऱ्या नागरिकांना मोटरसायकल धारकांचा नाहक त्रास. भर रस्त्यातच मोटरसायकल धारकांच्या लांबच लांब रांगा. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत शहरात पंचायत समिती परिसरात व पंचायत समितीच्या गेटसमोर मोटरसायकलची अशी भली मोठी रांगच रांग लागलेली दिसते आहे. यामुळे तालुक्याचे ठिकाणी पंचायत समितीला कामासाठी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना मात्र याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पंचायत समितीच्या गेटच्या बाजूला रस्ता दुरुस्तीचे काम सुरू असून मोकळी जागा असून सुद्धा त्या जागेवर मोटरसायकल न लावता ऐन रोडवरच मोटरसायकल उभ्या करत असलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे व वाहतुकीची देखील मोठ्या प्रमाणात कोंडी होत आहे. त्यामुळे या प्रकाराला शासन प्रशासन विशेष लक्ष देतील का, असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेतून होताना दिसत आहे. सक्षम लोकशाही NEWS नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, वसमतनगर, हिंगोली.